हाय फ्रेंड, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असं पारंपरिक पद्धतीने हिरव्या मिरचीच्या वाटणातील खारं वांग कसं करायचं ते पाहणार आहे. एकदम छान होतं बघा, झटपट आणि मस्त होतं. तुम्ही बघूनच बघा किती छान दिसत आहे आणि छान चवीला पण छान होतं आणि झटपट होतं बघा, मस्त असं होतं. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा इथे सर्वप्रथम आपण कढईमध्ये एक मी दालचिनी घेतलेले आहे, 3 मी इथे लवंग घेतलेले आहेत आणि 3 मिरे घेतलेले आहेत आणि 2 चमचे कच्चे धने घेतलेले आहेत. आणि हे खमंग असं आपल्याला हलकंसं सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हा खडा मसाला ते वापरायचा नसेल तर तुम्ही नाही वापरलं तरी पण चालतं बघा, पण चव छान लागते बघा. हे छान असं सुगंध येईपर्यंत मी भाजून घेतलेलं आहे आणि काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मी अर्धी वाटी इथे सुकं खोबरं असं छान असं पातळ चिरून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच आता मी पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे आपल्याला बिना तेल टाकता कोरडंच भाजून घ्यायचं आहे बघा. यामध्ये तेल असतंच, त्यामुळे हे खमंग छान असं आपण भाजून घेणार आहे बघा. हे बघा छान असं भाजून घ्यायचं आहे, खमंग असं छान भाजून घेतलेलं आहे बघा. हे आता मी काढून घेते. आता त्यानंतर वाटणासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सर्वात आधी आपण खोबरं, धने आणि खडा मसाला वाटून घेणार आहे बघा. शेंगदाणे आपण शेवटी वाटणार आहे बघा. त्यामध्ये मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, इथे त्या घालून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या मी 10 ते 12 घेतलेले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आणि कोथिंबीर घालून हे पाणी न घालता आपण बिना पाणी घालता छान असं वाटण करून घेणार आहे. थोडंसं जाडसरच हे वाटून घ्यायचं आहे बघा. इथे छान असं मी वाटून घेतलेलं आहे, थोडंसं जाडसर मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगदाणे घालून छान असे शेंगदाणे पण थोडेसे जाडसरच वाटून घ्यायचे आहे, जास्त बारीक वाटायचे नाहीत. आणि त्याच मसाल्यामध्ये मी वाटणामध्ये मी काढून घेतलेले आहेत बघा. त्याच वाटणामध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी इथे चवीनुसार मीठ घालते. 1 चमचा मीठ चवीनुसार, तुमच्या चवीनुसार मीठ घाला. ते पाव चमचा मी हळद घातलेले आहे आणि 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल घाला तेल, नाहीतर नाही घातलं तरी पण चालतं बघा. मी इथे 1 टेबलस्पून तेल घालून छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊया. आणि आता इथे मी वांगे घेतलेले आहेत बघा, 8 ते 9 वांगे घेतलेले आहेत. त्याचे असा काटरी भाग काढायचा आणि त्याचा पाठीमागचा देठ काढून टाकायचा आणि याचे 4 भाग करून घ्यायचे आहेत, असं कट करून घ्यायचं आहे.
मी त्याचा काटेरी भाग काढते आणि त्याचा देठ काढते बघा. आणि मधून आपल्याला 4 भाग करून घ्यायचे आहेत आणि चेक करायचं आहे कीड वगैरे आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. मी या पद्धतीने सगळी वांगी कट करून घेते बघा. या पद्धतीने कट करून घेते बघा. सगळी वांगी याच पद्धतीने मी इथे कट करून घेणार आहे बघा. वांगी आपली कट करून झालेले आहेत बघा. या पद्धतीने मी कट करून घेतलेले आहे. आता इथे त्याच कढईमध्ये मी 3 चमचे इथे मी तेल घालते. तेल घातलेलं आहे मी 3 चमचे इथे. आणि तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला वांगी घालून घ्यायचे आहेत. छान असे मी वांगी घालून घेतलेले आहेत. आपल्याला ही वांगी बघा, त्यावर पाव चमचा मी मीठ घातलेला आहे. छान अशी मीठ घालून आपण मिक्स करून घ्यायचा आणि ही वांगी छान अशी थोडीशी डाग पडेपर्यंत परतून घेणार आहे बघा. आपण याच्यामध्ये मसाला भरणार नाही, त्यामुळे छान असे आपण परतून घेणार आहे. आपण याला डाग पडेपर्यंत परतून घ्यायचं म्हणजे छान छान अशी टेस्ट येते. झाकण ठेवून आपण याला 2 मिनटं वाफ काढून घेणार आहे, पण मध्ये एक वेळ आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे. मी 2 मिनटं छान असं परतून घेतलं, पण मध्ये एक वेळ हलवून छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे बघा. हे छान असं बघा डाग पडलेले आहेत आणि छान असं परतलेलं आहे, म्हणजे टेस्ट छान येते बघा आपल्या भाजीला. तर हे मी छान असं परतलेलं आहे 2 मिनटं. हे काढून घेते प्लेटमध्ये. तुम्ही असं नक्की करून बघा, छान अशी टेस्ट येते बघा. वांगी आपली छान परतलेली आहेत, मी काढून घेतलेले आहे. आणि त्याच तेलामध्ये आपल्याला जो तयार करून घेतलेला मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे आणि खमंग असं आपल्याला सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत बघा. हा मसाला लो फ्लेमवर आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे बघा. मसाला छान असा परतून झाला की त्यामध्ये वांगे घालून घ्यायचे आहेत बघा. 3 ते 4 मिनटं मी असा मसाला छान असा परतून घेतलेला आहे बघा. इथे छान असा मसाला आपला परतलेला आहे. आता त्याच्यामध्ये वांगी घालून घेणार आहे बघा. इथे मी सगळी वांगे घालून घेते आणि वांगे घातल्यानंतर आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत बघा. यामध्ये छान असा मसाला वांग्यांवरती छान असं मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे चव छान लागते बघा. या पद्धतीने 2 मिनटं मी छान अशी वांगी मसाल्यांमध्ये मिक्स करून घेते. आपल्याला मिक्स करून झालं की यामध्ये तुम्हाला घट्ट पातळ जसा रस्सा हवा आहे तसं पाणी घालून घ्यायचं, पण पाणी कोमट किंवा आपल्याला गरमच घालायचं आहे. मी ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे, गरम पाणी घातलेलं आहे 1.5 ग्लास. मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत वांगी. इथे बघा छान अशी वांगी आपली शिजलेली आहेत, तुम्ही बघू शकताय. याचं काही वेळानंतर छान वांगी शिजलेली आहेत. हे मिक्स करून घ्यायचं आहे मसाला आपल्याला.
या पद्धतीने मसाला मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर चेक करायचा आहे त्याचा वांग्याचा देठ चेक करायचा आपण, शिजले की नाही ते चेक करूया आपण. वांग आता मिक्स करून घेतलेला आहे छान असं आणि मी चेक करते बघा, मी दाखवते तुम्हाला. बघा अजून एकदा मी चेक करून दाखवते तुम्हाला की वांग शिजलेलं आहे का ते. बघा छान असं वांग शिजलेलं आहे बघा आणि झटपट कमी वेळात आणि छान असं चविष्ट असं हे वांग बनतं बघा. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल आणि छान असं चविष्ट होतं आणि छान झालेलं आहे बघा. तुम्ही हे भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. आणि तुम्हाला आता जर हे थोडं पातळ वाटत असलं तर हे थंड झालं की अजून दाटसर होतं आणि छान असं चविष्ट होतं बघा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. बघा छान असं झालेलं आहे आणि झटपट बनलं जातं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही पण या पद्धतीने ही भाजी नक्की बनवून बघा, छान होते झटपट कमी वेळात आणि छान अशी चविष्ट. तर मस्त अशी झालेली आहे बघा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.